Hi everyone, welcome to Classy Roam Marathi. आज आम्ही व्हेनिसवरनं सकाळीच निघालेलो आहे आणि जगप्रसिद्ध पिझाचा झुलता मनोरा बघण्यासाठी आम्ही पिझा ह्या सिटीमध्ये आता निघतो आहे. तर इथून आम्ही बसनी फ्लॉरेन्स या शहरामध्ये जाणार आहोत. मध्ये हे फ्लॉरेन्स 250 किलोमीटरपर्यंतचा प्रवास आहे जो बसने आम्ही करणार आहोत. आणि फ्लॉरेन्स टू पिझा हा आमचा ट्रेनचा प्रवास आहे. आम्हाला तिथून ट्रेन घ्यायची आहे. आता आम्ही रस्त्याने आहोत आणि आता निघूया. तर हे आहे फ्लोरेन्सचं बस स्टॉप, जे शहराच्या 2 किलोमीटर बाहेर आहे. आता इथून आम्हाला ट्रॅम पकडून फ्लोरेन्सचं जे रेल्वे स्टेशन आहे तिथे जायचं आहे आणि तिथून आम्ही रेल्वेनी पुढे जाणार आहोत. तर ही आहे हे ट्रॅम. या ट्रॅमचं तिकीट घेऊन आता या फ्लोरेन्स शहराकडे आम्ही निघतो आहे. फ्लॉरेन्स शहराबद्दल जर बोलायचं म्हटल्यास हे सुद्धा एक प्रसिद्ध शहर आहे. यामध्ये प्रसिद्ध कलाकार जे आहेत आर्टिस्ट लिओनार्दो दा विंची इथं राहत होता आणि हे सुद्धा एक ऐतिहासिक शहर आहे. आणि अर्जनो ही रिव्हर आहे, जी या रिव्हर ही प्रसिद्ध रिव्हर या शहराला लागून आहे.
ट्रॅम्पमध्ये उतरून आता आम्ही अल्मानी रेल्वे स्टेशनवरती आलो आणि इथून एक तासाचा प्रवास आहे पिसासाठी. आता इथे ट्रेन प्लॅटफॉर्म नंबर शोधायचा आणि बघू शकता इथे शॉपिंग मॉल, एअरपोर्टसारखं शॉपिंग मॉल आहे. ट्रेनमधून उतरून आम्ही आता पिसाच्या स्टेशनच्या बाहेर आलेलो आहोत. आता इथून बस पकडून आम्हाला जायचं आहे. स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर आता आम्हाला 2 नंबरची बस घेऊन जिथे आमचं रेसिडेन्स आहे तिथे जायचं आहे. बहुतेक इथेच बस लागतात. आता आम्ही इथे वेट करू. इथे थोडासा मोकळा स्पेस वाटला आणि वातावरणामध्ये थोडी ह्युमिडिटी आणि टेम्परेचर थोडंसं जास्त असल्यामुळे इथे थंडीचा काही इश्यू मला जाणवत नाही. आता बसचं तिकीट घेण्यासाठी बहुतेक बसमध्ये तिकीट देत नाही, त्यामुळे इथे ही जी लाईन लागली ती तिकीट आणि एकच मशीन सुरू आहे. इथून तिकीट घ्यायचं, बसनी तुम्ही जाऊ शकता. परंतु एकच मला ऑड इथे वाटलं की बसमध्ये तिकीट का देत नाही, लाईनमध्येच का उभं करायचं आणि एकच मशीन का ठेवायचं. मशीनने तिकीट खाल्लेलं आहे आता, म्हणजे आमचं काम झालंय. मित्रांनो, ही आहे अर्जेनो रिव्हर, जी फ्लोरेन्समधून सुद्धा वाहते, ती इथे आहे. या शहराचं मेन वैशिष्ट्य आहे की नदीच्या दोन्ही बाजूला तुम्हाला घरं दिसतील आणि अतिशय सुंदर असं दृश्य या नदीच्या दोन्ही बाजूला दिसतं. आणि हे यांनी की अतिशय स्वच्छ आणि व्यवस्थित या नदीचे पात्र हे मेंटेन केलेले आहे. आणि ही इथे असे ब्रिज या नदीवरती टाकलेले आहे की जे दोन्ही बाजूला कनेक्ट करतील. आता या ब्रिजवरनंच आम्ही आमच्या रेसिडेन्सकडे जात आहोत. इतालानियो.
ब्युटी. आता आम्ही सेल्फ चेकिंग करतोय, तर इथे आम्हाला प्रेस करायचं आहे दरीवर. लेफ्ट साईडचं डोर ढकलायचं आहे बेल वाजल्यानंतर. इथे एक इलेक्ट्रॉनिक लॉक आहे. इथे आम्हाला हा कोड टाकायचा. कोड टाकल्यानंतर डोर उघडेल. तर अशा पद्धतीने सेल्फ चेकिंग करावं लागतं. तुम्हाला सर्व इन्स्ट्रक्शन हे मोबाईलवरती येतात आणि त्या इन्स्ट्रक्शननुसार तुम्हाला ते इलेक्ट्रॉनिक लॉक उघडायचं, त्यांनी जिथे चावी ठेवली ती चावी घ्यायची. तुमच्या रूममध्ये तुम्ही अशा पद्धतीने एंटर होतं. तुम्हाला अटेंड करायला कोणी इथे कुणाला वेळ नाही आहे. तुम्ही जायचं तिथे, तिथनं चावी कलेक्ट करायची आणि तुम्हाला जी रूम असाइन केलेली आहे त्या रूममध्ये जाऊन ते तुम्ही तिथे राहू शकता. That's it. अशा पद्धतीनेच इथे मॅक्सिमम हॉटेल्स, रेसिडेन्स हे वापरले जातात.
आता आम्ही निघालो आहे पिसाचा झुलता मनोरा बघायला, the main attraction. आम्ही जेव्हा निघालो तेव्हाच पाऊस सुरू झाला आणि सगळीकडे पाऊसच पाऊस. काही छोट्या छोट्या गारा सुद्धा आम्हाला दिसल्या.
तर मित्रांनो, हा आहे पिसाचा झुलता मनोरा, जो की आतापर्यंत फक्त इतिहासाच्या पुस्तकामध्ये याच्याबद्दल वाचलं आहे आणि त्याचे चित्रच फक्त बघण्यात आले, ते आज प्रत्यक्षात बघतोय. तर हा जो पिसाचा मनोरा जो आहे याला बेल टावर म्हटलं जातं. त्याच्या बाजूला जी आहे ती कॅथेड्रल आहे आणि ह्या कॅथेड्रलचं बेल टावर म्हणजे घंटाघर म्हणून हे बांधण्यात आलेलं आहे. तर याचे बांधकाम जे आहे 9 ऑगस्ट 1173ला सुरू झालं आणि हे वेगवेगळ्या टप्प्याटप्प्यात हे बांधण्यात आलेलं आहे. तर यामध्ये याचं जे बांधकाम 3 टप्प्यात पूर्ण झाले. पहिला टप्पा 1173 ते 1178 या दरम्यान झाला, पण काही मजले बांधल्यानंतर तो झुकायला सुरुवात झाली आणि दुसरा टप्पा 13व्या शतकात आणि तिसरा टप्पा 14व्या शतकात हा पूर्ण झालेला होता.
ह्या ज्या घंटा आहेत या 8 मजल्यावरती 7 घंटा बसवलेला आहे आणि या प्रत्येक घंट्याचा एक सूर आहे. ह्या 7 सुरामध्ये हे घंटा वाजतात.
तर पिसाचं टावर बघण्यासाठी तुम्हाला इथे जे तिकीट आहे ते ऑनलाईन काढावं लागतं आणि त्यांनी जो टायमिंग तिथे दिलं त्या टायमिंगमध्येच तुम्हाला ते बघण्याची तुम्हाला मुभा असते. तुम्ही ते टावर चढून वरती जाऊ शकता. आणि ह्या पिसा टावरच्या बाजूला हे कॅथेड्रल, एक कॅथेड्रल आहे आणि एक बाप्टिस्टरी ऑफ सेंट जॉन म्हणून एक घुमट आहे, जे की ते सुद्धा ऐतिहासिक वास्तू म्हणून इथे आहे, प्रसिद्ध आहे. तर हे जे पिसाचं जे टावर आहे तर हे एवढं फेमस याच्यामुळेच आहे की ते झुकलं आहे. ज्यावेळेस त्याचं बांधकाम सुरू झालं आणि त्याचा लोड हा जो आहे 14,500 मेट्रिक टन हे त्याचं आहे आणि 56 मीटर म्हणजे 185 फूट याची उंची आहे. आणि जिथं ते बांधण्यात आले ते टावर, तिथं माती जी भुसभुशीत असल्याकारणाने ते एका बाजूला झुकल्या गेलं. हे आहे बाप्टिस्ट्री, जे घुमट जे आहे. बाप्टिस्ट्री ही एक विधी असते ख्रिश्चन धर्मामध्ये, त्यासाठी हे आहे. आणि याच्या बाजूला ही आहे मोठी भव्य कॅथेड्रल आणि ह्या कॅथेड्रलचाच बेल टावर म्हणून ते लिनिंग टॉवर जे आहे ते बाजूला आहे. आता हे टावर बघण्यासाठी लाईनमध्ये उभा आहेत. तुम्ही बघू शकता की रेनबो, पावसामुळे रेनबो दिसतोय. तर ह्या टावरचं वैशिष्ट्य, 1990मध्ये हा टावर पर्यटकांसाठी पूर्ण बंद करण्यात आला होता, परंतु त्यानंतर त्याच्यामध्ये विविध त्याचे संरक्षण साठी उपाययोजना केल्या आणि त्यानंतर 2001मध्ये परत सुरू झालेला आहे. आणि हा टावर 3.97 डिग्री इतका झुकलेला आहे.
तर ह्या मनोऱ्याचे 8 फ्लोर आहे. 8 फ्लोर चढून जायचे आहे. मला माहिती नाही माझ्याकडनं शक्य होईल की नाही, परंतु प्रत्येक फ्लोअरवरती एक बेल ठेवलेली आहे, घंटा वाजतोय. आणि ह्या घंट्याचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक घंटा हा स्पेसिफिक सुरामध्ये वाजत असतो, म्हणजे 7 सुरामध्ये 7 घंटा हे वाजतात, हे याचं वैशिष्ट्य आहे. फर्स्ट फ्लोअर, सेकंड फ्लोअरवरती जी विंडो आहे त्या विंडोतून हा नजारा दिसतो. तुम्ही बघू शकता इंद्रधनुष्य. Third floor, Fifth floor. Sixth floor. A spectacular view. Finally, seventh floor. <laughs> Okay, thank you. This is the final floor. This is the Pisa city. Beautiful. Actually मला हाईटपासनं खूप भीती वाटते, परंतु तरीही सातव्या फ्लोअरपर्यंत लाईट is flying. ते सुरक्षेसाठी जाळी लावलेली आहे. जाळीमुळे बरेचसे जे फोटो व्हिडिओ हे घेता येत नाही. हे आहेत घंटा, ज्या सर्वात वरच्या फ्लोअरवरती लावलेले आहेत.
तर मित्रांनो, हा जो पिसाचा मनोरा आहे याचे झुकण्यामुळे याला काही नुकसान आहे का, पडण्याचा धोका आहे का? तर नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून आर्किटेक्टनी आणि सायंटिस्टनी हे स्थिर असल्याचा कन्फर्म केलेलं आहे. परंतु जर काही नैसर्गिक आपत्ती आली, भूकंप यासारख्या गोष्टी जर झाल्या तर याला धोका होऊ शकतो, हे मात्र कन्फर्म आहे.
चला खाली उतरूया. पावसामुळे हे ज्या स्टेप्स आहेत या संगमरवरी फरशी यावरती असल्या कारणाने स्लीप होत आहे बरेच जण, त्यामुळे केअरफुली इथून खाली उतरताना काळजी घ्यावी लागते.
टावर बघून झाल्यानंतर आता भूक लागले आणि आता इथलं जे स्पेशल आहे त्याचा आस्वाद घ्यावा म्हटला. आणि इथे जे आहे इटालियन पिझ्झा आणि पास्ता हा फेमस आहे आणि हा आता आम्ही ट्राय करणार आहोत.
Special Italian pizza and pasta.
तर मित्रांनो, जेवण झाल्यानंतर आता आम्ही ही जी नदी आहे अर्जुनो नदीच्या बाजूने आता आमच्या रेसिडेन्सकडे चाललो आहे. तर या नदीने या शहराला एक विशेष भर घातली सौंदर्यामध्ये. या नदीच्या बाजूला दोन्ही बाजूला जे सुंदर असे घरं आहेत आणि या पर्यटकांसाठी ही नदी ही एक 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 मेन आकर्षण आहे. आणि पिसामध्ये आणि जे विशेष प्रकारचे जे खाद्यसंस्कृती आहे, म्हणजे ज्याचं फूड जे आहे ते प्रसिद्ध, म्हणजे ज्यामध्ये पिझ्झा आहे, चीज आहे आणि पास्ता हा खूप लोकप्रिय आहे. इथली वाईनसुद्धा खूप लोकप्रिय आहे. तर या पद्धतीने या शहराची ओळख आहे. इथे वेगवेगळे फेस्टिवल्स सेलिब्रेट केले जातात आणि या फेस्टिवल दरम्यान खूप सारे पर्यटक इथे येत असतात. आणि हे पर्यटकांचं प्रमुख आकर्षण जे आहे ते तर लीनिंग टॉवर आहे आणि सोबतच कॅथेड्रल आहे. इथे पिसा युनिव्हर्सिटीसुद्धा आहे, युनिव्हर्सिटी ऑफ पिसा, जे शैक्षणिक आणि इतर याच्यासाठी प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने पिसाचा हा अतिशय सुरेख असा टूर हा आता झालेला आहे. जर आपल्याला ही माहिती आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपण चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन येणारे जे व्हिडिओ आहे ते आपल्याला अनुभवायला मिळतील. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. Thank you very much. See you.